अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 9 विभागामध्ये अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे कामाचा डोंगर दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. कर्मचारी वारंवार निवेदन देतात, आंदोलन करतात, पण सत्ताधाऱ्यांना याचे कोणतेच सोयरसुतक नाही. हे असेच चालल्यास कामबंद आंदोलनाचा एल्गार करण्याचा निर्धार कर्मचारी बोलून दाखवत आहेत.
पुणेसह इतर विभागातील महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यालयामध्ये रिक्त पदे तातडीने भरावी त्या मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र बोर्ड कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारले आहे. सर्व विभागीय मंडळातील कर्मचारी बुधवार दिनांक 17 पासून सहभागी झाले आहेत. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे अंतर्गत कार्यान्वित 9 विभागीय मंडळ कार्यालयामध्ये मंजूर असलेल्या कनिष्ठ लिपिकाच्या एकूण 591 पदांपैकी 370 पदे सध्या रिक्त आहेत. या रिक्त पदामुळे कार्यरत असलेल्या मोजक्या कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण वाढला आहे. याचा थेट परिणाम कार्यालयीन कामकाजाच्या गतीवर होत आहे आणि लिपिकांना आपल्या नियमित कामासोबत अतिरिक्त जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे. कर्मचाऱ्यांच्या महासंघटनेने शासनाला वारंवार निवेदने देऊनही प्रशासनाकडून समाधानकारक उत्तर न आल्याने बेमुदत आंदोलन मार्ग स्वीकारावा लागल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यांच्या हिताकडे लक्ष घेऊन शासन आणि मंडळ प्रशासनाने रिक्त पदांच्या भरतीबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला. यावेळी विभागीय संघटनेचे उपाध्यक्ष दत्तात्रय शिंगणे, सचिव चाफे, खजिनदार वंदना मोरे व सदस्य विजय शेवाळे, सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. Mahamedia24साठी पुणेहून विश्वास शेवाळे.
राज्य चालू केलं मी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ आज संपूर्ण महाराष्ट्राभर 9 डिव्हिजन आणि एक राज्य मंडळ असे ऑफिस आहेत. त्या ऑफिसमध्ये जेवढे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांपैकी आज 360 जवळपास कर्मचारी पद रिक्त आहेत. त्यामुळे राज्य संघटनेमार्फत कर्मचारी महासंघटना यांच्यामार्फत आंदोलन पुकारलेलं आहे. त्या आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. हे आंदोलन करण्याचं कारण म्हणजे आज जेवढे बी काही स्टाफ आहे त्यांच्याकडं 3 ते 4 एक्स्ट्रा अतिरिक्त कामाचा लोड आहे. त्याच्यामुळं शासनाकडून नोकर भरती हे लवकर होत नाही. त्याच्यामुळे संपर्क आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे.
कर्मचारी संघटनेतर्फे आमच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी म्हणजे कर्मचारी भरती ती अत्यंत आवश्यक आहे. सध्या जवळपास 350च्या वरती पदं रिक्त आहेत तिथे कनिष्ठ लिपिकांची, तर ती भरती एक आवश्यक आहे. दुसरा मुद्दा आहे आमचा की आमचे एक सहकारी मित्र आहेत अंकुश लकडे, तर यांचं निलंबन रद्द करावं. आणि तिसरा एक मुद्दा आहे आमचा, एक महिलांसाठी बोलायचं आहे मला की कार्यालयीन वेळ संपल्यानंतरही कधी कधी आम्हाला 6:15 नंतर थांबणं आवश्यक आहे असं सांगितलं जातं. आणि शनिवारी आणि रविवारी ज्या गव्हर्नमेंट हॉलिडे आहेत त्या दिवशीही कधी कधी कार्यालयीन आदेश काढून आवश्यक आहे की नाही किंवा इतर शाखेची कामे जर असतील आपल्या कार्यासनाव्यतिरिक्त तर तेव्हाही बोलावलं जात आहे. तर या गोष्टी कुठेतरी टाळल्या पाहिजेत. कार्यालयीन वेळ संपल्यानंतर महिलांना थांबवणं ही गोष्ट कुठेतरी या गोष्टीचं पालन होणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.